तर नमस्कार मित्रांनो, पाहू शकता हे आपलं आहे बेडवरचं शेत. म्हणजे आपण ज्या शेतामध्ये टोकन केलेली सोयाबीन आणि तूर जी आपण बेडवर केलेली होती त्या शेतामध्ये आपण आलेलो आहे. मी तुम्हाला फुल एकदा असं शेत दाखवून देतो. जबरदस्तपैकी तूर आणि सोयाबीन हे पूर्णपणे वाढलेलं आहे आणि सोयाबीनला माल कसा आलेला आहे हे तर आपण पाहणारच आहे. तर ही आहे आपली 9305 सोयाबीन. माल जर म्हणसाल तर एक नंबर माल आहे. तुमच्यासमोर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत सुद्धा आहे. घोसच्या घोस या सोयाबीनच्या शेंगांना म्हणजे सोयाबीनच्या झाडाला आलेले आहेत. तर मी तुम्हाला टोकन केलेलाचा फायदा हे दाखवत आहे. म्हणजे जवळपास आपण पाहू शकतो इथे हे दोन झाडं आहेत, हे पानामुळे जे शेंगा काही दिसत नाही आहेत. आता इथे याचा आपण बुडामध्ये अंतर पाहू शकता, 6 इंच अंतर आहे. हे सुद्धा दोनच झाडं आहेत. इथे पाहू शकता तुम्ही कसा माल लागलेला आहे. आणि त्यानंतर इकडे सुद्धा पाहू शकता. तर हा आहे बेडचा फायदा. म्हणजे आपली सोयाबीन ही जास्त दाटसुद्धा होत नाही आणि जास्त पतलीसुद्धा होत नाही. सर्वसाधारण 6 इंचावर आपण पूर्णपणे सोयाबीन ही पेरलेली राहते. एका एकरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त 12 ते 13 किलो बी लागतं. तेवढ्या बियामध्ये आपलं पूर्णपणे पेरणी होऊन जाते. इथे पाहू शकता तुम्ही. आता या सोयाबीनला शेवटी कितीचा उतार लागणार हे आपण पाहणार आहे. इतक्या शेंगा असल्यावर कितीचा उतार लागणार, तसे तर आपले शेतकरी मित्र परफेक्ट उतार सांगू शकतील माझा एक अंदाज. तर त्यांनी आपल्याला कमेंट करून नक्की उतार कळवावा की कितीचा उतार लागेल काय.
खूपच खासपैकी ही सोयाबीन आलेली आहे. आणि हे पूर्ण कशामुळे आलेले आहे? बेडमुळे. तर मी तुम्हाला इथे पूर्ण असं बाजू करून दाखवतो, पाहून घ्या. तर हे आहेत आपले बेडवरचे 3 तास आणि तुरीच्या साईडने एक एक तास आहे. एक नंबर ही सोयाबीन आलेली आहे. तुम्ही पाहू शकता, या सोयाबीनमध्ये तुम्हाला कोणतंही झाड पिवळं दिसणार नाही, कोणत्याही प्रकारचा व्हायरससुद्धा नाही.
बुडात एक झाड आहे आणि शेंगा तुम्ही पाहू शकता.